डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आतिषबाजी करायची आहे. यासमोर ज्ञानेश्वर तथा पप्पू बनसोड.
शौर्य दिनानिमित्त आपण सर्वांनी आपण सर्व या ठिकाणी जमलेला सर्वांना माझ्या शौर्य दिनाच्या शुभेच्छा आहे. आजच्या दिनी एक एक जानेवारी रोजी जे काही भीमा कोरेगाव येथे आपली शौर्य दाखवलं होतं आपल्या त्यांचं सर्वांचं आपण एकदा परत आज स्मरण केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याला आपण आज उजाळी दिलेली आहे. भविष्यात त्यांच्या कार्यापासून आपण प्रेरणा घेऊन माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यापासून, त्यांच्या शिक्षणापासून प्रेरणा घेऊन समाजामध्ये एक समतेचा संदेश देऊन एक सर्व मिळून एक चांगला समाज घडवण्यासाठी आपण सर्व प्रयत्न करू. पुन्हा एकदा जे आपल्या शौर्यवीरांना एकदा माझ्या पुन्हा एकदा नमन आणि या शौर्य सर्वांना शुभेच्छा.
आज दोनशे सातवा शौर्य दिन तुळजापूर येथे भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती टाटा इन्स्टिट्यूटचे व्हाईस चान्सलर तसेच प्रशासन अधिकारी कदम साहेब आणि व्हाईस चान्सलर राक्षस साहेब, तसेच या विभागाचे पोलीस उप पोलीस विभागीय अधिकारी देशमुख साहेब, तुळजापूर पोलीस स्टेशनचे पी I Khandekar Saheb, Bhalerao Saheb, Narwade Saheb, M C B Suresh साहेब आदींनी इथे सहभाग नोंदवून या शौर्य दिनानिमित्त आतिषबाजी करून हा उत्सव साजरा करून सर्व तुळजापूरवासियाला, तुळजापूर परिसरातील सर्व जनतेस शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन आमचे युवा नेते जीवन कदम, कमलेश कदम, रवी साखरे, धम्मशील कदम, ज्ञानेश्वर बनसोडे, आत्माराम सोनवणे, अरविंद चंदन शिवे, सुरेश मस्के, सुधीर मस्के आदी कार्यकर्त्यांनी केलेले आहे. त्या सर्व कार्यकर्त्याचा आभार. पुन्हा एकदा मी तुळजापूरवासी व तुळजापूर परिसरातील सर्व जनतेस शौर्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि शूरवीरांना मानवंदना देतो. जय भीम, जय भारत.
शौर्य दिन जय हो. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शौर्य दिन, शौर्य दिन.
बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.